ती पूर्ण दूध पिऊन घेते आणि अजून पाहिजे म्हणते. वीरेन तर शॉकमध्ये असतो. मिठीताई तिच्याकडे पाहत, मी घेऊन येते दूध तुम्हाला. खरं तर 5-6 दिवसापासून वीरेनच्या पण लक्षात आलं होतं की ती खूप खाते, झोपते, चिडचिड करते. पण तो विचार करतो कदाचित कॉलेजमधून आल्यानंतर दमून येत असेल म्हणून तशी वागत असेल. तोच मिठीताई दूध घेऊन आल्या. ते पण तिने पूर्ण पिले आणि नंतर वीरेनकडे पाहत, ते मला आता पॉपकॉर्न खायचे आहे. ते मिठीताई ऐकतात आणि हसून निघून जातात. वीरेनचं लक्ष मिठीताईकडे असतं. तो विचार करत, मिठीताई का हसल्या? मिठीताई तिच्यासाठी पॉपकॉर्न घेऊन आल्या. ते पण तिने पटापट संपवले आणि तिथेच बेडवर आडवी झाली. वीरेनला तर काहीच कळत नव्हते ही प्रज्ञा अशी का वागते. तोच त्याचा आवरून बाहेर येतो. मिठीताई त्याच्याकडे पाहत, सर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. हां बोला ना ताई. सर ते तुम्ही प्रज्ञा मॅडमला टेस्ट करायला सांगाल का? पण ताई कसली टेस्ट? सर मला वाटतं त्या प्रेग्नेंट आहे. कारण मॅडमचं वागणं बघून तरी मला वाटत आहे त्या प्रेग्नेंट आहे. कारण त्या ज्या प्रकारे वागत आहे तसं प्रेग्नन्सीमध्ये होतं. ताईचं बोलणं ऐकून वीरेनला खूप आनंद होतो. तो एक्सायटेड होऊन, ताई अजून काय काय होतं? सर प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. कुणाला भूक लागते तर कुणाला झोप आणि असं वेगवेगळं खायची इच्छा पण होते तर कधी नाही होत. बरं ठीक आहे, मी सांगतो तिला चेक करायला. पण याबाबत अजून कोणाजवळ बोलू नका. नाही बोलणार सर. तोच श्रुती खाली येते. नेमकी तेव्हा प्रज्ञा पण खाली येते. वीरेन खूप प्रेमाने प्रज्ञाकडे पाहत होता. ती त्याच्याकडे पाहत, अहो श्रुती जातेय. हो प्रज्ञा, आता कॉलेजला पण सुट्ट्या आहेत तर ती जातेय. वीरेन श्रुतीकडे पाहत, झाली तयारी? श्रुती मान हलवून, हो झाली तयारी. तिचं सगळं सामान कारमध्ये ठेवतात. वीरेन प्रज्ञाकडे पाहत, मी आलो श्रुतीला सोडून. आणि ते जायला निघाले. गाडीत शांतता होती. कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. श्रुती खाली मान घालून, दादा सॉरी, चुकलं माझं. हे बघ श्रुती, मी तुला त्या दिवशी स्पष्ट सांगितले होते मला माझ्या आयुष्यात ढवळाढवळ केलेली आवडत नाही. पण तू ऐकलं नाही. तेव्हा मी तुला माफ केलं होतं. पण आता पुढे जाऊन मला ती चूक नाही करायची. म्हणून मी तुला यावेळेला माफ करणार नाही. काही वेळाने ते रेल्वे स्टेशनला पोहोचले. त्याने श्रुतीला व्यवस्थित बसवले आणि काळजी घे एवढं बोलून तो ऑफिसला जायला निघाला. काही वेळाने तो ऑफिसला पोहोचला. आज ते महाजनची मुलगी पिंकी वीरेनला भेटायला आली होती. पण सिक्युरिटी त्यांना आत सोडत नव्हते. बाहेर काय गोंधळ चालू आहे हे पाहण्यासाठी वीरेन बाहेर आला. तोच ती पिंकी वीरेनकडे पाहत, मला तुमच्याशी बोलायचं आहे. वीरेनने इशारा केला तसे सिक्युरिटी गार्ड निघून गेले. तो हाताची घडी घालत, हां बोला, तुम्हाला काय बोलायचं आहे? पिंकी त्याच्या डोळ्यात पाहत, मी पिंकी महाजन. तुम्ही माझ्या आईपप्पांना तर चांगलेच ओळखतात. त्या दोघांना वाटतं की तुमचं लग्न माझ्यासोबत व्हावं. मगासपासून ती एकटी बडबड करत होती. वीरेन तिच्याकडे पाहत, तुमचं बोलून झालं असेल तर तुम्ही जाऊ शकता. पण तुम्ही तर माझ्याशी काही बोलले नाही, असं कसं? तो तिच्याकडे पाहत, मिस पिंकी, तुम्ही कशा आहेत ना मला चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि तुम्ही या फालतू गोष्टी मला सांगू नका. तुम्ही जाऊ शकता. ती पाय आपटत निघून जाते. वीरेन राजला केबिनमध्ये बोलवतो आणि महाजन फॅमिलीकडे जास्त लक्ष असू द्या सांगतो. इकडे कविता आज पहिल्यांदा प्रज्ञाच्या घरी येणार होती, म्हणजे वीरेनच्या घरी. ती आत आली आणि पाहतच राहिली. प्रज्ञा, काय बंगलो आहे हा सुपर.
बरं तू काही घेणार का? हो, मी कॉफी घेणार. मिठी त्यांच्यासाठी कॉफी घेऊन येतात आणि प्रज्ञाकडे पाहत म्हणतात, मॅडम तुम्ही जायच्या आधी सरांना फोन करून सांगून द्या. हो, करते मी फोन. आणि ती वीरेनला फोन करते. तिचा फोन येतोय हे पाहताच वीरेन आनंदाने फोन उचलतो. हां बोल स्वीटी. ते कविता आली आहे तर आम्ही कर्जतला जायला थोड्या वेळात निघणार. बरं ठीक आहे, पण मी तुमच्यासोबत मिठीताईंना पाठवतो आहे. त्याचं बोलणं ऐकून तिला राग येतो. त्याची काहीच गरज नाहीये, आम्ही दोघे आहोत तिथे. हे बघ, तू मिठीताईला सोबत घेऊन जा, नाहीतर मी येतो तुमच्यासोबत. आता प्रज्ञाचा नाईलाज होता. ती विचार करत, ठीक आहे, बरं ठेवते. कविता चल. तोच ड्रायव्हर आत येत, मिठीताई गाडी रेडी आहे, तुमचं झालं का? आणि काही सामान ठेवायचं आहे का अजून गाडीत? नाही, सर्व सामान ठेवलंय गाडीमध्ये. त्या दोन्ही गडबडून, पण आम्ही तर ट्रेनने जाणार आहोत ना? मग तुम्ही कोणत्या गाडीचं सामान ठेवलंय आमचं? ते सरांनी सांगितलं होतं तुम्हाला कारमध्ये जायचं आहे, त्याने ट्रेनमध्ये जायला नाही सांगितलं आहे. त्या दोघी जास्त विचार करत नाही. ठीक आहे, कारने तर कारने. आणि त्या कारमध्ये जाऊन बसल्या. प्रज्ञा मनातच वीरेनला शिव्या देत होती. आम्ही मस्त दोन्ही जाणार होतो, पण त्या वीरेनने मिठीताई आणि वरून कार पाठवली. गाडीत प्रज्ञा आणि कविताची बडबड चालूच होती. तोच तिला वीरेनचा फोन येतो. आता मिठीताई सोबत होत्या म्हणून ती फोन उचलते. स्वीटी, निघालात का तुम्ही? हो. स्वीटी, मला तुला एक विचारायचं होतं. हां बोला ना, काय विचारायचं आहे? ते तुझे मंथली जे पिरियड्स येतात ते आले का? त्याला हे विचारताना खूप अवघडून आलं होतं. प्रज्ञा रागात असल्याने, हो झाले ना. वीरेन हसून, बरं ठीक आहे, पण तुम्ही का विचारताय? असं सहज विचारतोय. आणि आमच्या कॉलेजमध्ये रोज पिरियड होतात, त्याचं तुम्हाला काय करायचं आहे? एवढं बोलून तिने फोन कट केला. आणि इकडे वीरेनने कपाळाला हात मारत, देवा कसं होईल या मुलीचं? मी तिला कशाबद्दल विचारले होते आणि ती मला काय सांगत होती. त्याने त्याचे विचार झटकले आणि तो काम करू लागला. बराच वेळ झाले काम करत होता. आज घरी जायची इच्छा नव्हती, पण नाईलाजाने घरी गेला. घरी येताच समोर त्याला निलिमा दिसली. आणि तिला पाहताच त्याला राग आला. निलिमा बोलायला लागली तोच वीरेनने हात दाखवून तिला थांबवले आणि बेडरूममध्ये निघून गेला. फ्रेश होऊन खाली आला. बोल काय बोलायचं आहे? वीरेन, मी तुझ्यावर खूप प्रेम करते आणि मला सुनीलशी लग्न करायचं नव्हतं, पण माझा नाईलाज होता, त्यामुळे ते लग्न मला मान्य नसतानाही करावे लागले. खरंतर मी आता पण तुझ्याजवळ यायला तयार आहे. तू मला तुझी साथ पाहिजे. तू माझ्या भावाची बायको आहे आणि असं कसं बोलू शकतेस? निलिमा रडत त्याच्याजवळ येते. वीरेन, मान्य आहे मी चुकले, पण मला तुझ्याकडे परत यायचं आहे. आपण आधी कसे राहायचो तसे पुन्हा राहूया. प्लीज समजून घे ना मला. तिला मनात विचार येतो, आधी मी जराही रडली की वीरेन मला जवळ घ्यायचा, पण आज तो तिच्याकडे पाहतसुद्धा नव्हता. हे बघ, आधी जे झालं ते कधीचंच विसरलो आहे मी. आणि एवढ्या दिवसानंतर तुला माझी आठवण कशी झाली गं? जेव्हा लग्न करत होती तेव्हा माझी आठवण येत नव्हती का तुला? निलिमा मनात विचार करत, खरं तर बोलतोय तो, पण ती भानावर येत. वीरेन, तेव्हा मी माझ्या फॅमिलीसाठी लग्न करायला तयार झाले होते. तिचं बोलणं ऐकून त्याला हसू आलं.
हे बघ निलिमा, तू कशी आहे ना हे मला चांगलंच कळलं आहे. आणि तू तुझ्या फॅमिलीसाठी लग्न केलं होतं ना, पण तुझ्या फॅमिलीमध्ये आहे तरी कोण गं? आणि तुला चांगलेच माहिती होतं सुनील दादा आउट ऑफ इंडिया असतो आणि त्याच्याकडे पैशांची अजिबात कमी नाही आहे, म्हणून तू मला सोडून त्याच्याशी लग्न केलंस ना? आणि आता मला सांगते की मला तुझ्याकडे परत यायचं आहे. आता निलिमा पकडली गेली होती. ती त्याचा हात पकडून, वीरेन चुकले मी. हो, मी पैशांसाठी लग्न केले होते, पण मी तुझ्यावर खूप प्रेम केलं होतं आणि आताही करत आहे. पण निलिमा, मी नाही प्रेम करत, मला नाही आवडत तू. आणि हा जो काही विचार तुझ्या डोक्यात सुरू आहे ना तो विसरून तुझ्या आयुष्यात खुश राहा. आणि अजून एक, माझं प्रज्ञावर खूप प्रेम आहे, मी तिला सोडून कुणाचाच विचार करत नाही. आता तिला पण कळून चुकलं होतं की वीरेन प्रज्ञावर किती प्रेम करतो. निलिमा काही न बोलता निघून जाते. इकडे प्रज्ञा, कविता आणि मिठीताई कर्जतला पोहोचल्या होत्या. फ्रेश होऊन हॉलमध्ये बसल्या होत्या. कंटाळा आला म्हणून कविता टीव्ही लावते, न्यूज ऐकत असते. असंच चॅनल चेंज करता करता त्यांना एक न्यूज दिसते आणि ते बघून त्या दोघी एकदम शॉक होतात, कारण न्यूज होतीच तशी. महाजन यांच्या कंपनीला खूप मोठा फटका बसला होता. त्यात त्यांचं खूप नुकसान झालं होतं. त्यांच्याकडे जे होतं नव्हतं ते सगळं गेलं होतं. जसजशी न्यूज ऐकत होती तसतसे प्रज्ञाचे डोळे काठोकाठ भरले होते. कविताचं लक्ष प्रज्ञाकडे जातं. प्रज्ञा, काय झालं, तू का रडतेय? प्रज्ञा तिचे अश्रू पुसत, कविता, या लोकांमुळे माझ्या फॅमिलीची ही अवस्था झाली आहे. माझ्या आईने या लोकांमुळे कसे कसे दिवस काढले. त्या महाजननी माझ्या आईला खूप त्रास दिला होता. माझ्या आजीवर त्यांनी चोरीचा पण आरोप केला होता आणि राही तर 1 वर्षाची होती तरी त्या लोकांनी तिची कीव केली नव्हती. त्यांची मुलगी पिंकी मला मुद्दाम त्रास द्यायची आणि माझं नाव तिच्या आईला सांगायची. तिची आई मला चटके द्यायची, मारायची. खूप त्रास दिला आहे गं या महाजनांनी. प्रज्ञाचं बोलणं ऐकून कविताने तिला पटकन मिठी मारली. तिला शांत करू लागली. पण आज मी खूप हॅपी आहे कविता, कारण देवाने त्यांना त्यांच्या चुकीची शिक्षा दिली. तोच न्यूजमध्ये वीरेनचं नाव ऐकतात आणि पुन्हा शॉक होऊन न्यूज ऐकतात. जसजसं न्यूज ऐकतात त्याच्या चेहऱ्यावर हसू येत होतं. कारण महाजन यांना शिक्षा वीरेनने दिली होती आणि त्यांची कंपनी, बंगलो सगळं काही विकत घेतलं होतं. कविता पुन्हा प्रज्ञाला मिठी मारत, बघ जिजूंनी तुझी किती काळजी आहे आणि मला खात्री आहे हे जे काही महाजनांसोबत झाले आहे ते कदाचित जिजूंनी केलं असेल आणि मला वाटतं हे सगळं त्यांनी त्यांच्या लाडाच्या बायकोसाठी म्हणजे तुझ्यासाठी केलं असेल डिअर. पण कदाचित त्याने त्यांच्या अक्कासाठी पण केले असेल, कारण कुठे ना कुठे अक्का जाण्यालाही महाजन फॅमिली पण जबाबदार होती. अगं पण जिजूंना हे करायचं असतं तर तू भेटायच्या आधी पण केलं असतं, पण त्यांनी आताच हे कसं केलं? आणि जिजू खूप हुशार आहे डिअर. माझ्या बाबांच्या तोंडून तर मी खूप वेळा जिजूंचं कौतुक ऐकत असते. प्रज्ञा कविताचं बोलणं शांतपणे ऐकत होती. तिच्या मनात विचार येतो, खरंच माझ्यासाठी केलं असेल का? मग वीरेनला माहिती असेल मी कोणाची मुलगी आहे. वीरेनला जर माहिती आहे मी कोणाची मुलगी आहे तर त्याला राग यायला पाहिजे, कारण वीरेनचं अक्कावर खूप प्रेम होतं आणि आता पण आहे. आता प्रज्ञाचं डोकं चालायचं बंद झालं. तिला काहीच कळत नव्हतं. इकडे वीरेनला तिची खूप आठवण येत होती. तो त्या दोघांचे फोटो पाहत होता.
तोच त्याला राजचा फोन येतो. एवढ्या रात्री राजने का फोन केला? वीरेन पटकन फोन उचलतो. राज, काय झालं? तू यावेळेला का फोन केला? सर, कारणच तसं आहे. ते महाजनांची मुलगी पिंकी कर्जतला गेली आहे. हे ऐकताच वीरेन बेडवरून उठून उभा राहत, काय? पण ती तिकडे कशी गेली? तिला कोणी सांगितले की प्रज्ञा तिकडे आहे? बरं, मी फोन ठेवतो आणि प्रज्ञाला फोन करतो. तो प्रज्ञाला फोन करतो पण ती उचलत नाही. तो पटकन मिठीताईला फोन करतो. मिठीताई फोन उचलत, सर, काय झालं? एवढ्या रात्री का फोन केला? ते मी प्रज्ञाला फोन करत आहे पण ती उचलत नाहीये म्हणून तुम्हाला फोन केला. सर, मॅडम झोपल्या आहे. बरं ठीक आहे, सहजच फोन केला होता. एवढं बोलून तो फोन ठेवतो. आता वीरेनला कुठल्याच गोष्टीची रिस्क घ्यायची नव्हती म्हणून तो राजला घेऊन कर्जतला जायला निघाला. कारण त्याला चांगलंच माहिती होतं महाजन फॅमिली सहजासहजी शांत बसणाऱ्यातली नव्हती आणि त्याला ती गोष्ट आठवत होती. ज्या दिवशी त्याने प्रज्ञाच्या आईला पाहिलं होतं त्या दिवशी त्याला मागच्या काही गोष्टी आठवल्या होत्या. खरं तर तो तेव्हा कॉलेजला शिकत होता. त्या दिवशी सुट्टी असल्यामुळे ते सगळे पॅलेसमध्ये बसले होते. त्या दिवशी अक्काला भेटायला एक बाई आली होती. ती बाई दुसरी तिसरी नसून प्रज्ञाची आई होती. खरं तर ती बाई शांत उभी होती, एक शब्द पण बोलत नव्हती. पण अक्का तिला रागवत होती. अक्का तिला खूप काय काय बोलत होती. ती बाई रडत रडत अक्काच्या पाया पडत होती. चूक झाली, चुकीची शिक्षा नका देऊ, माफ करा असं बोलत होती. तिच्याकडे बघून तरी वाटत होतं की ती बाई 5 ते 6 महिन्याची प्रेग्नंट असेल आणि अक्का तिला सांगत होती, तुझ्या पोटातील बाळाला संपव. तेव्हा वीरेनला काहीच माहिती नसल्यामुळे तो शांत उभा राहून ऐकत होता. पण आता त्याच्या सगळं लक्षात आलं होतं. पण अक्का गेल्यामुळे त्याच्या मनात प्रश्न येत होते. कदाचित त्या दिवशी जी बाई पॅलेसला आली होती तिच्यामुळे आज माझी अक्का या जगात नाहीये असं मला वाटायचं. पण जेव्हा राजला प्रज्ञाची पूर्ण माहिती काढायला सांगितली आणि ते ऐकून वीरेनला समजलं की प्रज्ञाच्या फॅमिलीचा काहीच दोष नाहीये. खरं तर त्यांना किती त्रास झाला हे ऐकून वीरेनला पण खूप वाईट वाटत होतं आणि सगळ्यात जास्त त्रास त्या महाजन फॅमिलीने दिला होता. म्हणून त्याची शिक्षा वीरेनने त्यांना दिली होती. आणि त्या महाजनांची मुलगी पिंकी कशी आहे हे पण वीरेनला चांगलंच माहिती होतं. म्हणून तो तातडीने कर्जतला जायला निघाला होता. पण रात्री निघाल्यामुळे त्यांना पोचायला सकाळ होणार होती. दुसऱ्या दिवशी सकाळी कविता आणि प्रज्ञा नाश्ता करतात आणि बाहेर फिरायला जायचा प्लॅन करतात. मिठी त्यांचं बोलणं ऐकत होती. मिठीताईला माहिती होतं आता या दोघींना विचारलं तर त्यांना राग येईल म्हणून त्या काही विचारत नाही. प्रेग्नन्सीमुळे प्रज्ञाची चिडचिड होत असते. त्या दोन्ही बाहेर गेल्यावर मिठीताईंनी वीरेनला फोन केला आणि प्रज्ञा आणि कविताबद्दल सांगितले, त्या बाहेर गेल्या म्हणून. या दोन्ही त्यांच्या धुंदीत फिरत होत्या. तोच त्यांच्यासमोर महाजनची वाया गेलेली मुलगी पिंकी येते. तिला बघून प्रज्ञा शॉक होऊन, तू इथे काय करतेय? ती हसून, प्रज्ञा, मी तर इथे तुलाच भेटायला आले आहे. प्रज्ञा गोंधळून, आज तुला मला भेटायची कशी काय इच्छा झाली?
ती हसून, अगं तुझ्यामुळे आमचे काय हाल झाले आहे हे तर तुला पण माहिती असेल आणि याला कारणीभूत तूच आहे. कारण तुझ्यामुळे त्या वीरेन चौधरीने सगळं केलं आहे आणि आता मी तुला सोडणार नाही. एवढं बोलून एक चाकू काढला आणि प्रज्ञासमोर पकडला. आता तुला कोण वाचवणार? तिला तसं बघून प्रज्ञा आणि कविता तर खूप घाबरल्या होत्या. त्या मदतीसाठी बोलवत होत्या. प्रज्ञा तिच्याकडे पाहत, अगं असं करू नकोस, याची शिक्षा तुला पण मिळेल. तू गप्प बस. आज तर तुझा जीव मी घेणारच, मग त्यासाठी मला जेलमध्ये जावं लागलं तरी मी जाईल. आता या दोन्ही घाबरल्या होत्या. ती प्रज्ञाला मारायला वर हात करते. प्रज्ञा तर घाबरून डोळे बंद करून घेते. पण तोच तिचा हात कोणीतरी पकडतं आणि सनकन त्या पिंकीच्या कानात देतं. तशी ती जोरात खाली पडते. प्रज्ञा डोळे उघडून बघते तर समोर तिला वीरेन दिसतो. राजने पोलिसांना फोन करून बोलावलं होतं. पोलीस पण हजर होते. पोलीस तिला पकडतात. प्रज्ञा आणि कविता तर अजून पण घाबरल्या होत्या. पण ती पोलिसांना धक्का देऊन प्रज्ञाजवळ पळत येते आणि तिच्या एक कानात देते आणि तिला जोराने ढकलते. पोलीस पटकन येऊन तिला पकडतात आणि घेऊन जातात. धक्का दिल्यामुळे प्रज्ञा जोराने खाली पडते. तिला पोटात वेदना होतात. वीरेन पळत जाऊन, प्रज्ञा तुला काही त्रास होतोय का? ते माझ्या पोटात खूप दुखत आहे. वीरेन पण आता घाबरून जातो. त्याला काहीच कळत नाही. तो तिला उचलून घेतो आणि पळतच कारमध्ये घेऊन येतो आणि तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतो. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर सिस्टर तिला आत घेऊन जातात. वीरेन खूप घाबरला होता. त्याला प्रज्ञाची काळजी वाटत होती. मनात विचार करत, माझी प्रज्ञा ठीक तर असेल ना? आणि आमचं बाळ? तोच कविता त्यांच्याजवळ येते. त्याला समजावण्याचा प्रयत्न करते, जीजू काळजी करू नका, प्रज्ञा ठीक असेल. तोच डॉक्टर बाहेर येतात. वीरेन आणि कविता पळतच डॉक्टरकडे जातात. डॉक्टर, प्रज्ञा कशी आहे? त्या ठीक आहे आणि या महिन्यात जास्त काळजी घ्यायची गरज आहे त्यांची. पण त्या आणि बाळ दोघे पण सुखरूप आहेत. डॉक्टरांचं बोलणं ऐकून त्याला आणि कविताला खूप आनंद झाला. तो डॉक्टरांना thank you म्हणतो. कविता पण वीरेनला कॉंग्रॅच्युलेशन करते. इंजेक्शनमुळे प्रज्ञाला झोप लागली होती. काही वेळाने तिला जाग येते. ती डोळे उघडते आणि समोर तिला वीरेन दिसतो. तिचा हात हातात घेऊन तिच्याकडे पाहत असतो. तिला बघून त्याला खूप आनंद होतो. प्रज्ञा मात्र गोंधळून इकडे तिकडे पाहते. मी कुठे आहे? मला काही झालंय का? तोच कविता तिच्याजवळ येते आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, प्रज्ञा thank you. आता मला मावशी बोलणारं कोणीतरी येणार आहे. प्रज्ञाला काहीच कळत नाही. ती गोंधळून कविता आणि वीरेनकडे पाहते. वीरेन तिच्या डोक्यावरून हात फिरवत, अभिनंदन स्वीटी, तू आई होणार आहे. ते ऐकून प्रज्ञाला पण आनंद झाला. पण क्षणात तिचा चेहरा उतरला. तिच्या मनात विचार येऊन गेले, आज माझी अवस्था माझ्या आईसारखी आहे. लग्न न करता माझ्या पोटात एक जीव वाढत आहे. पण खरं तर वीरेनला जास्त राग यायला पाहिजे, पण तो नॉर्मल आहे आणि माझ्याशी प्रेमाने बोलत आहे. म्हणजे वीरेनला माझ्या फॅमिलीबद्दल माहिती आहे का? तोच कविता तिला मोबाईलमध्ये फोटो दाखवत विचारते, प्रज्ञा तुला कुठलं आवडलं ते मला सांग. कविता, आता तुला काय झालं आहे हे मला का विचारते तू?
कविता हसून, डिअर आपल्याकडे दिवस कमी आहे म्हणून तुला विचारते तर तू मलाच प्रश्न करतेय. प्रज्ञा गोंधळून, कशासाठी दिवस कमी आहे आपल्याकडे? मला कळेल असं बोलशील का? तोच वीरेन म्हणतो, प्रज्ञा मला तुझ्याशी देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न करायचं आहे. सगळ्यांच्या समोर तुझा बायको म्हणून स्वीकार करायचा आहे. तोच प्रज्ञाची आई आणि आजी आणि राही पण येतात आणि मी तुझ्या आईला पण सगळं काही सांगितलं आहे. आई तिच्याजवळ येते. प्रज्ञा, वीरेन खूप चांगला मुलगा आहे. मला आवडेल वीरेन माझा जावई झालेला. प्रज्ञा आईकडे गोंधळून पाहते. आई, पण तुला हे सगळं कसं माहिती? प्रज्ञा, खरं तर मला वीरेनने आधीच हे सगळं सांगितलं होतं. मला तुमच्या लग्नाबद्दल काहीच प्रॉब्लेम नाहीये. आईचं बोलणं ऐकून आता प्रज्ञाला पण आनंद होतो. तो सिस्टर आत येतात. पेशंटजवळ एकाच कुणीही थांबा, बाकीचे बाहेर जा. आता प्रज्ञाजवळ वीरेन थांबतो, बाकीचे घरी निघून जातात. प्रज्ञा वीरेनकडे पाहत, अहो मी खूप प्रेम करते तुमच्यावर, पण मला भीती होती की तुम्ही सगळं माहिती पडलं तर तुम्ही मला सोडून तर नाही ना जाणार? वीरेन तिचा हात पकडत, स्वीटी मी पण खूप प्रेम करतो तुझ्यावर आणि असं कसं सोडून देईल मी तुला? आणि आता तर आपलं बाळ पण येणार आहे. आता तुझ्यावर खूप प्रेम करेल मी. आणि तुला वाटत असेल अक्कासाठी मी तुझ्या फॅमिलीला दोष देईल तर तसं अजिबात नाही आहे. खरं तर त्यात तुझ्या फॅमिलीची काही चूक नाही आहे. माझ्या अक्काला तुझ्या बाबांसोबत लग्न करायचे होते, पण तेव्हा तुझी आई प्रेग्नेंट होती आणि तुझे बाबा तुझ्या आईला तशा परिस्थितीत कसे सोडणार होते? आणि तुझ्या बाबांचा निर्णय योग्य होता. एका बाईला अशा परिस्थितीत सोडणे खूप चुकीचे होते. तुझ्या बाबांच्या जागी मी पण असतो तर मी पण तेच केलं असतं जे तुझ्या बाबांनी केलं होतं. कारण कुठेतरी माझी अक्का चुकीचं वागत होती. तिला वाटत होतं तुझ्या आईने पोटातील बाळाला जन्म न देताच संपवावं. पण तुझ्या बाबांनी अक्काला सोडून तुझ्या आईची साथ दिली. मान्य आहे त्यांचं अक्कावर प्रेम होतं, पण त्यांनी शेवटचा निर्णय योग्य घेतला. पण त्यानंतर अक्का कुठेतरी निघून गेली आणि मिळाली तर तिची बॉडी. पण जे झालं ते होऊन गेलं. त्या जुन्या आठवणीत रमून काय मिळणार? आपण पुढे जायला पाहिजे ना? त्याचं बोलणं ऐकून प्रज्ञाला खूप आनंद झाला. वीरेनने तिच्या कपाळावर किस करत तिला विचारलं, मग काय करणार ना माझ्याशी लग्न? प्रज्ञाने पण हसून मान हलवली. आता सगळीकडे आनंदी वातावरण होतं. ते लोक वाईट वागतात त्यांना त्यांच्या चुकीची शिक्षा मिळतेच. आज वीरेन प्रज्ञाला घेऊन घरी आला होता. आता त्यांच्या घरात तयारी चालू होती ते त्यांच्या लग्नाची. आज तिच्या हातावर त्याच्या नावाची मेहंदी काढली गेली होती. आज ती खूप सुंदर दिसत होती. प्रेग्नन्सीमुळे तिच्या चेहऱ्यावर खूप ग्लो दिसत होता. घरात सगळे आनंदी होते. दुसऱ्या दिवशी त्या दोघांना हळद लागते आणि त्यानंतर लग्न असते. दोघे पण खूप सुंदर दिसत होते. लग्नाचे सगळे विधी पूर्ण मनोभावे करत होते. लग्न सुरळीत पार पडते. ते दोघं सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन वीरेनसोबत त्याच्या घरी येते. खरं तर त्याच्यासोबत प्रज्ञाची आई, आजी आणि राही पण येते. कारण वीरेनने निर्णय घेतला होता की ते पण त्यांच्यासोबत राहतील आणि आता प्रज्ञाला पण त्यांची गरज होती. रात्री लवकरच झोपून जाता. आज त्यांच्या घरात सत्यनारायणची पूजा असते. ती पण निर्विघ्नपणे पार पडते. असेच दिवस जात होते. सगळे प्रज्ञाची काळजी घेत होते. तिचा डोहाळे जेवणाचा प्रोग्राम पण चांगल्या प्रकारे पार पडतो. आता प्रज्ञाचे शेवटचे दिवस असतात.
त्याआधी प्रज्ञा वीरेनला एक गिफ्ट मागते. वीरेन, आपण स्कूल आणि हॉस्पिटल ओपन करू आणि ते फक्त गरीब लोकांसाठी असेल. म्हणजे त्यांना स्कूलमध्ये शिकता पण येईल आणि आजारी असेल तर त्यांना तिथे जाता येईल. कारण माझ्या आईचे खूप हाल झाले होते, ते मी डोळ्याने पाहिले आहे. वीरेन तिच्या कपाळावर किस करत, स्वीटी, मी तुझी इच्छा नक्की पूर्ण करेल. आणि ते एकमेकांना मिठी मारून झोपून जातात. पण रात्री अचानक प्रज्ञाला त्रास व्हायला लागतो. वीरेन तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. काही वेळाने सिस्टर एका गोंडस मुलीला घेऊन येते. ती पूर्ण वीरेनसारखी दिसत असते. वीरेन तर एवढा हॅपी असतो की खूप. आज त्यांच्या बेबीला घेऊन घरी येतो. पूर्ण बंगलो त्याने डेकोरेट केलेला असतो. त्यांचं घर आज आनंदाने भरलं होतं. आज बाळ 11 दिवसाचं झालं होतं आणि आज बेबीचं बारसं होतं. वीरेन त्याच्या बेबीचं नाव वीरा ठेवतो. प्रज्ञाला प्रॉमिस दिल्याप्रमाणे त्याने हॉस्पिटल आणि स्कूलचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू केलं होतं. आज वीरा 1 वर्षाची होते. तिच्या बर्थडेसाठी वीरेन खूप मोठी पार्टी ठेवतो. त्याआधी तो सगळ्यांना घेऊन एका ठिकाणी जातो. तिथे पोचल्यावर प्रज्ञाला खूप आनंद होतो, कारण तिने सांगितल्याप्रमाणे त्याने स्कूल आणि हॉस्पिटल उभारले होते आणि आज त्यांच्या परीच्या हातून उद्घाटन असतं. चांगल्या प्रकारे प्रोग्राम पार पडतो आणि ते घरी येऊन बर्थडे पार्टीची तयारी करतात. काही वेळाने ते हॉलला पोचतात. प्रज्ञा आणि बेबीने सुंदर लाँग ड्रेस घातला होता. त्या दोघी पण त्यात एकदम बार्बीसारख्या दिसत होत्या. वीरेनने त्यांच्या ड्रेसला मॅचिंग कलरचं ब्लेझर, व्हाईट शर्ट आणि पॅन्ट घातली होती. तिघे पण खूप छान दिसत होते. तिघं मिळून केक कट करतात. पार्टी खूप चांगल्या प्रकारे पार पडते. ते सगळे घरी येतात. वीरा तर झोपून गेली होती. प्रज्ञा वीरेनच्या कपाळावर किस करत, thank you, तुम्ही स्कूल आणि हॉस्पिटल ओपन केले. मी खूप हॅपी आहे. वीरेन पण तिच्या कपाळावर किस करत, हे सगळं मी माझ्या स्वीटीसाठी केलं आहे आणि तिला घट्ट मिठी मारतो. अशा प्रकारे त्यांचा करार लग्नाचा कधी खऱ्या प्रेमात उतरतो त्यांना पण कळत नाही. ज्या कारणासाठी वीरेनने प्रज्ञासाठी करार करून लग्न केले होते ते सगळं सोडून तिचा हक्क तो तिला देतो आणि पत्नी म्हणून स्वीकार करतो. तर तुम्हाला कशी वाटली ही करार लग्नाची कथा कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.